News one Maharashtra.
आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई, लोकशाहीमध्ये पराभव मान्य करावा लागतो, पण तो एक मात्र मनमोकळ्यापणाने सांगतो, त्या माय माऊलीनं कधी जात बघितली नाही, पात बघितलं नाही. चुकले असतील त्यांच्याबरोबर माझ्यासारखे कार्यकर्ते असतील ते, पण त्या माय माऊलीनं जात बघितले नाही, पात बघितलं नाही. ज्याला जवळ केलं त्याच्या पाठीवर हात दिली, त्याला संधी देण्याचं काम केलं. क्षणभर एखाद्या गोष्टीमुळे आपण कुणावर पूर्वीचा इतिहास विसरून जातो आणि एका मिनिटात शिक्षा देतो. बाबांनो, शिक्षा द्या पण अभ्यास करून द्या, भावनेत देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काकाजी, अतिशय विस्तृत असं मार्गदर्शन तुम्ही या ठिकाणी या भूमिपूजन भूमिपूजनाच्या निमित्तानं केलं, त्याबद्दल तुमचं सर्व तालुकावासियांच्या वतीनं पुनश्च एकदा धन्यवाद म्हणतो. आणि एक दोन तीन सूचना करतो कार्यक्रमाच्या अगोदर, आमदारताईंचं आणि अध्यक्षांचं भाषणाच्या पूर्वी सर्वांना या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे कार्यक्रमाच्या नंतर, कारण नंतर शेवटी कसं गोंधळ झाला की तुम्ही पटकन उठून जाताल. कार्यक्रमाचं भाषण संपल्यानंतर आदरणीय ताई असतील, काकाजी असतील, आपण सर्वजण या ठिकाणी नाश्ता करणार आहोत आणि नाश्ता केल्यानंतरच कार्यक्रम संपणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी केज तालुका विजय स्पोर्ट अकॅडमी आणि केज तालुक्याचे क्रीडा संयोजक हे आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत करणार आहेत या ठिकाणी, की त्यांनी अद्ययावत असं क्रीडा संकुल या केज तालुक्याच्या लोकांना या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. असे विनोदरावजी गुंड हे आदरणीय नमिताताई मुंदडा यांचं स्वागत करणार आहेत. की केज शहरासाठी खूप दिवसापासून आदरणीय विनोदराव आमच्या मित्रानं एक स्पोर्ट आणि क्रीडा क्षेत्रामध्ये असं उल्लेखनीय काम करून क्रीडा क्षेत्र जागृत ठेवायचं काम विनोदने केलेलं आहे, त्याबद्दल आदरणीय ताईचं अभिनंदन विनोदरावच्या हस्ते होत आहे. मी यानंतर आदरणीय नमिताताई आणि दुसरे एक काकाजीकडून विषय बोलताना राहिला की निधी देताना तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मध्ये आमचे खदीरबाई आहे तिथं मुख्य दर्ग्याकडे जायचा जे रस्ता होता तो त्या ह्याच्यात डायमंड टेलर प्रस्तावित नव्हता, म्हणजे तो जे काम आहे पाचशे मीटरचं काम एक्सटेंड केलं किंवा वाढविलेलं तो त्या कुठल्याच निधीत नव्हता. आणि तुम्ही केज शहरात विकास करताना बघा, काकाजीने सांगितलं की सर्व कुठलीही गल्ली बघा तुम्ही, इकडं तुमचा उमरी रोड असेल, इकडं शुक्रवार पेठ असेल, इकडं रोजा मोहल्ला असेल, इकडं मंगळवार पेठ असेल, इकडं फुलेनगर असेल, म्हणजे सर्व समावेशक.
आणि ज्या सर्व जाती धर्माचे कुठेही लोक असतील त्या त्या ठिकाणी, मग तिथं दर्गा असेल, तिथं मंदिर असेल, तिथं मस्जिद असेल, त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करण्याचं काम लक्ष ठेवून लक्ष ठेवून म्हणाले मी, ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी लक्ष ठेवून आदरणीय काकाजींनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी आमंत्रित करतो लोकनेत्या या ठिकाणी या केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांना.
नमस्कार. आज केज इकडे दोन मोठे विकास कामांचं पायाभरणी इकडे आज ह्या कार्यक्रमात उपस्थित या व्यासपीठावरील छत्तीसगड राज्याचे माजी आमदार माननीय श्रावण मरकम साहेब व वेळाअभावी सगळ्यांचे नाव घेत नाही आणि सन्मान्य व्यासपीठ असं म्हणते आणि आ समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम हा खूप स्पेशल कार्यक्रम आहे. म्हणजे जेव्हापासून मी आमदार बनली त्या दिवसापासून काकाजी आणि माझं या दोन गोष्टींसाठी म्हणजे आमच्या पहिल्या वेळेसपासून मनात होतं की आपल्याला ह्या दोन गोष्टी आपल्या केज शहरासाठी करायच्या आहेत आणि आज कुठेतरी या गोष्टींचं पायाभरणी आज होत आहे. तर जेवढा आनंद आपल्याला आहे तेवढाच आनंद या कार्यक्रमाचा मला आहे. आज म्हणजे गेल्या मला आठवतं दोन हजार एकोणीसला मी आपल्या सर्वांसमोर आलेले मतदान मागायला आणि तेव्हा काय काय शब्द दिलेले, काय काय आश्वासनं दिलेले, काकाजींनी एकदम सोयीस्कर सगळं मांडलंय आणि जेवढे आश्वासनं दिलेली ते झाल्यानंतर आपण सर्वांनी आशीर्वाद दिला, आम्हाला निवडून आणलं आणि ते झाल्याबरोबर कोविडचा काळ आला. कोविडचा काळ आला तो एवढा भयंकर होता, आपल्या सर्वांना त्याच्यामध्ये अति अति त्रास झाला. कोविडच्या काळामुळे आणि आपण विरोधी पक्षात असं असल्यामुळे कुठलंही आपलं जे मनासारखं जे आपण शब्द दिलेला ते कामं आम्ही पहिले तीन वर्ष करू शकलो नाही. कोविडच्या काळामध्ये जेवढा निधी होता तो सर्व आरोग्य विभागाकडे वर्ग करत राहिलो. विकास काम हे कुठलंही म्हणजे कुणीच केलं नाही, दोन वर्ष करू करूच शकलो नाही, अशी एक कुठली तरी परिस्थिती निर्माण झालेली. त्याच्यानंतर जे आपलं जेव्हा हक्काचं सरकार आलं, आपलं महायुतीचं सरकार आलं, आपले आपले मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे झाले, आपले फडणवीस साहेब हे आपले डी सी एम झाले, अजितदादा नंतर डी सी एम झाले. आणि हे जेव्हा सक्षमपणे आपलं सरकार उभं राहिलं त्याच्यानंतर आदरणीय पंकजाताई साहेबांच्या नेतृत्वाखाली, प्रीतमताई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फक्त दोन वर्षामध्ये जी आपल्या सत्तेची भेटली त्या दोन वर्षामध्ये दोन हजार कोटीच्या वरचा निधी मागून, खेचून, भांडून, प्रयत्न करून, प्रचंड मेहनत करून, प्रचंड पाठपुरावा करून आम्ही तो निधी आणलाय. म्हणजे जेवढे जेवढे शब्द आपण आपले सगळे सगळ्यांना दिलेले, सगळ्या लोकांची जी अडचण होती, त्रास होती, त्यांना सर्वांना आपल्याला कुठेतरी आपल्याला मदत करायची होती आणि आपल्यासाठी आपलं आपल्यासाठी काम करायचं होतं. त्यासाठी आम्ही हे एकदम प्रचंड मेहनत करून हा निधी इकडे आणला. या निधीचा वापर आता मी आणि अक्षय जरी निधी इकडून तिकडे कसं तरी करून आणला असेल, पण हा निधीचा वापर कसा करायचा हे फक्त काकाजींनी आम्हाला नीटपणे समजून सांगितलं. कारण काकाजींचं पस्तीस वर्षाचा अनुभव जो आहे त्या पस्तीस वर्षाचा अनुभव म्हणजे जो निधी जरी आणला पण त्याचा नीट वापर जर झाला नाही तो कुठे कुणाला कशाची गरज आहे, कधी रस्ता तीस वर्षाआधी कुठे झालेला, पंचवीस वर्षाआधी कधी झालेला आणि आता कुठे रस्ते करायची गरज आहे, आता कुठल्या गावामध्ये सभागृहाची गरज आहे, काय आहे, ते काकाजींनी आम्हाला एकदम नीट पद्धतीने काकाजींनी समजून सांगितलं आणि त्या पद्धतीने आपण ह्या मतदारसंघातली कामं केली. आपल्या केज शहरामध्ये आता आपलं एकदम महत्त्वाचं जे आज उद्घाटन झालेलं आहे हे उद्घाटन आहे आपल्या लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने हे मोठं भव्य इकडे सभागृह होत आहे. हे सभागृहासाठी आजचं जे पायाभरणी आहे हे पाच कोटीचं आपण नारळ फोडलं आहे. हे पाच कोटी झाल्यानंतर आपण अजून अडिशनल पाच कोटी सुद्धा मंजूर केलेले आहेत. हे पहिले जे पाच कोटी आहेत या पाच कोटीमध्ये आपलं पूर्ण पद्धतीने स्ट्रक्चर उभं राहणार आहे. या स्ट्रक्चर नंतर त्याच्या आतमध्ये म्हणजे आपल्या हँडिकॅप लोक जे असतात त्यांच्यासाठी सुद्धा एक रॅम्प बनणार आहे, त्यांच्यासाठी वेगळे टॉयलेट, महिला पुरुषांसाठी वेगळे वेगळे टॉयलेट बनणार आहे. म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने विचार करून एक आतमध्ये ह्या सभागृहाच्या आतमध्ये एक म्युझियम बनण्यासाठी सुद्धा एक जागा उपलब्ध करून दिली आहे. तिकडे एक म्युझियम सुद्धा बनणार आहे. सहाशे लोकांची सीटिंग कॅपॅसिटी या अख्ख्या परिसर म्हणजे आपल्या सभागृहामध्ये होणार आहे. या सभागृहाचं बघा असं डिझाईन असणार आहे, म्हणजे काहीतरी फक्त पैसे आणले, फंड आणले आणि तो फंड कसा वापरला हे कोण बघतच नाही की खरंच ते सभागृह चांगलं आहे का, त्याला गर्दी आहे का, का तिकडे लोक खरंच आपलं अकुस्टिक ह्याच्याने आवाज येतो का, का काय, कधी बिल्डिंग आहे ती खरंच सभागृहासारखी दिसते, नाट्यगृहासारखी दिसते का कुठलं तरी गव्हर्नमेंट ऑफिससारखं कोणी लक्ष दिलं नाही, कुठलं तरी बांधकाम केल्यासारखं, अशी कामं पहिले व्हायची, पण आता अशी कामं बिलकुल होणार नाही. मी स्वतः माझे आपले जे काम करणारे सगळे टीम आहे या सभागृहाची, त्यांच्यासाठी मी त्यांच्याबरोबर बसून दोन तीन वेळा मिटिंग घेतली आहेत की असं नाही, असं करा, असं करा. म्हणजे जास्तीत जास्ती जो आपला पैसा येतो त्याचा जास्तीत जास्ती चांगला वापर आपल्या लोकांसाठी वापर झाला पाहिजे, हे कुठेतरी विचार करून काम करायचा प्रयत्न असतो. आता एवढे दहा कोटी निधी याच्यासाठी आला, हा सभागृहासाठी जो दहा कोटी निधी आला, हा हे कुणाचे पैसे आहेत? हे मुख्यमंत्री साहेबांचे नाहीत, माझे तर नाहीत आणि कुणा दुसऱ्याचे पैसे नाही आहेत. हे पैसे फक्त आणि फक्त आपल्यासाठी आपल्यासाठी वापरणार जाणार आहे. म्हणजे आपल्याशी सोय सुविधा होई व्हावी, आपल्या या परिसरातल्या लोकांना, मुलांना, शा शाळेच्या लोकांना सुद्धा सभागृह उपलब्ध होऊन द्यावा लागेल, ह्या निधीने आम्ही विचार केलेला आहे. म्हणजे खूप केजला आल्यानंतर सुद्धा मला विचारायचा की केजमध्ये सभागृह नाही, ताई महोत्सव हा आम्ही आता गेल्या I think पंचवीस सव्वीस वर्षापासून ताई महोत्सव हे कार्यक्रम आम्ही अंबाजोगाईच्या मुकुंदा सभागृहामध्ये घेतो. आम्ही मध्यंतरी इकडे सुद्धा केजला सुद्धा दोन तीन वर्षापासून सुरू केलेलं, पण केजला ताई महोत्सवासारखे मोठे डान्स हे सगळे घ्यायला सभागृहच उपलब्ध नव्हता. तेव्हा काकाजी आम्ही किती म्हणायचो की आपल्या लवकरात लवकर हे सभागृह झालं पाहिजे, म्हणजे इकडच्या मुलांना, आजूबाजूच्या परिसरातल्या सर्वांना कुठले मोठे मोठे कार्यक्रम आपल्याला या सभागृहामध्ये घेता येतील. तर नक्कीच त्या अनुषंगाने आजचा हा एक उद्घाटन पार पडलेला आहे. दुसरी गोष्ट एक आहे की आपलं जे क्रीडा संकुल, तालुका स्तराचं क्रीडा संकुल जे पिसेगावला, त्याचं सुद्धा आज पायाभरणी झालेली आहे. ते कार्यक्रम सुद्धा एकदम क्रीडा संकुल तर एवढं माझ्या मनामध्ये होतं की आपल्या केज सारख्या शहराला, म्हणजे जे आपल्या मतदारसंघाचं केंद्रबिंदू आहे, तिकडे आपल्याला मुलांसाठी क्रीडा संकुल नाही, आपला अख्खा तालुका केजचा आपला जो एवढा मोठा आहे, तिकडे किती खेळाडू आहेत, किती मुलं आहेत, पण त्यांना व्यासपीठच नाही. जर मुलांना व्यासपीठच नाही तर मुलं कसे पुढे जाऊ शकतील? म्हणजे आपल्या आपण बघत असाल, आता सुद्धा आपण ऑलिम्पिक्स बघत असाल, ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा किती किती मोठे मोठे आपल्याला प्रस्ताविकामध्ये सांगताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आपला के धस हा क्रिकेटमध्ये गेला आहे, मग अजून दोन तीन मुलं इकडचे सुद्धा काही ना काहीतरी ह्याच्यामध्ये पुढे जात आहेत. मग आपले ते मनु भास्कर ज्याला शूटिंग रायफलमध्ये त्या मुलीला ऑलिम्पिक्समध्ये सिल्वर का ब्रॉन्झ भेटलं, मग आपले नीरज चोप्राला मागच्या वेळेस गोल्ड भेटलेलं, यावेळेस सिल्वर भेटलं. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या मुलांमध्ये सुद्धा ते सगळं आहे, म्हणजे ती कला आहे, पण त्यांना व्यासपीठ नाही आणि ते व्यासपीठ निर्माण करून देण्याचं सुद्धा कुठेतरी काम आम्ही केलं आहे, ते कर्तव्य सुद्धा मी स्वतःचं समजते. तर त्या क्रीडा संकुलासाठी सुद्धा वारंवार खूप सारे मीटिंग्स घेऊन आम्ही त्याचं सुद्धा आता एवढी मोठी जागा आहे, त्याच्यामध्ये इकडे व्यायामशाळा येणार आहे, बॅडमिंटन कोर्ट्स येणार आहे, इकडे मोठा चारशे मीटरचा रनिंग ट्रॅक आहे, तिकडे आतमध्ये kho kho, kabaddi, volleyball, high jump, long jump त्याच्यासाठी सुविधा आहे. मग या भागामध्ये आपण बास्केटबॉल कोर्ट, टेनिस कोर्ट केलेला आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्या ऑलिम्पिक्स आणि ॲथलेटिक्ससाठी नियोजन केलं आहे आणि हे इकडे एवढं मोठं स्विमिंग पूल बनणार आहे. म्हणजे आपल्या केजच्या मुलांना, केज तालुक्याच्या मुलांना सर्वीकडे सर्वांना कुठेतरी एक चांगलं हक्काचं स्वतःचं क्रीडा संकुल हे आपण इकडे निर्माण करून दिलेलं आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा वारंवार मीटिंग घेऊन खूप मेहनत करून आपण हे एकदम चांगला ह्याचा वापर झाला पाहिजे. फक्त क्रीडा संकुल बनवायचं, ते हँडओव्हरच्या आधीच गळायला लागलंय, तिकडे कोण बघत नाही, कसं तरी आपण चालवून घेतो, अशी कामं आता होणार नाही. आपण एकदम चांगल्या पद्धतीने मी स्वतःचं म्हणजे स्वतःच्या घरातलं केल्यासारखं म्हणजे एवढ्या सुंदर पद्धतीने आपल्या मतदारसंघाचे कामाकडे लक्ष देते. आता आपल्या केज शहरामध्ये सुद्धा अनेक विकास कामं आपण केलेली आहेत. आमदार फंडातून क्रांतीनगर स्मशानभूमीसाठी शेत दिलेलं आहे दहा लक्ष रुपयाचं. कानडी रोड स्मशानभूमी इकडे सुद्धा शेत दिलेलं आहे सहा लक्ष रुपयाचं. दत्त मंदिर जवळ तिकडे सुद्धा सभा मंडप दिलेला आहे सहा लक्ष रुपयाचं. मग आपल्या विश्वकर्मी मंदिराजवळचा सभा मंडप सुद्धा दहा लक्ष रुपयाचा दिलेला आहे. मग केजमध्ये काय म्हणतात अजून एक सभा मंडप आहे राम मंदिराजवळ, तिकडे दहा लक्ष रुपयाचा सभागृह टाकलेला आहे. डी पी डी सी अंतर्गत बंदेवाडी ते केज रस्ता सुधारणी करण्यासाठी सुद्धा दहा लक्ष रुपये टाकलेले आहे. मग खानका येथे सभामंडप आठ लक्ष रुपयाचा टाकले आहे. तीर्थक्षेत्र मध्ये श्री क्षेत्र भवानी मंदिरसाठी पंचवीस लक्ष रुपये टाकले आहेत आणि श्री क्षेत्र दुर्गा दर्गा केजसाठी सुद्धा पंचवीस लक्ष रुपये टाकलेले आहेत. मग उपअधीक्षक भूमी अभिलेख केज कार्यालय इमारत दुरुस्तीसाठी पस्तीस लक्ष रुपये टाकलेले आहेत. मग पी डब्ल्यू डी साठी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी केज कार्यालय इमारत बांधकामसाठी दीड कोटी म्हणजे वन पॉईंट सिक्स सेवन एवढे कोटी रुपये आपण इकडे दिलेले आहे. मग पी डब्ल्यू डी साठी अजून एक नवीन शाखा शाखा अभियंता निवासस्थान बांधकामासाठी सुद्धा एक पॉईंट थर्टी थ्री कोटी आपण इकडे दिलेले आहेत. मग जजेसच्या क्वार्टर्ससाठी सुद्धा नवीन निवासस्थान बांधकामासाठी आपण साडेतीन कोटी दिलेले आहेत. मग केज शहरासाठी म्हणजे केजचे शहराचे रस्ते एवढे खराब होते, आपल्या सर्वांनी जरा विचार करून आठवण करा की फक्त दोन वर्षाखाली काय रस्ते होते आणि आता आपण नगर उत्थानमध्ये दोन टप्प्यांमध्ये, एक नगर उत्थान टप्प्यांमध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये आपण मंजूर करून आणले, त्याचे कामं सुद्धा आता जवळजवळ संपत आलेली आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यातून आपण बारा रस्ते आणले पस्तीस कोटीचे नगर उत्थानमधून. तर केज शहराचे जे मेन मेन रस्ते आहेत ते एकदम चांगल्या पद्धतीने कॉन्क्रीटचे एकदम सुंदर क्वालिटीचे, म्हणजे जिथे आपण बघू सुद्धा शकतो की काही म्हणजे त्याच्यामध्ये चुकीचे घडलेलं नाही, चांगल्या पद्धतीने रस्ता, साईडला नाली असेल, सगळीकडे विचार करून छान पद्धतीने आपले सगळे रस्ते झालेले आहेत. मग शहरातील रस्त्यांसाठी अनेक आपण साडेतीन कोटी रुपये दिलेले आहेत. मग आजचे हे दोन एकदम महत्त्वाचे उद्घाटनं झाली आहेत. अजून एक दुसरी गोष्ट होती की जेव्हा म्हणजे मी आपल्या समोर आमदार म्हणून झाले आणि आपल्याला आठवत असेल की या पाच वर्षामध्येच मला दोन मुलं झाली. आता या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हे आणि ते सगळं करून तर जेव्हा मला मुलांबरोबर इकडे म्हणजे कधीतरी मी त्यांना इकडे घेऊन यायची तेव्हा असं विचारायचं की आपल्या केज शहरामध्ये गार्डनच नाही. आपल्या मुलांना, आपल्या तालुक्याच्या मुलांना असेल, शहरातल्या मुलांना असेल, त्यांना गार्डनची सोयच उपलब्ध करून नाही. तर म्हणून आम्ही खूप पाठपुरावा करून आपल्या केज शहरासाठी अठरा अठरा कोटीचे दोन प्रस्ताव आणलेले आहेत, मंजूर करून आलेले आहेत. त्याचं सुद्धा काम दिवाळीपर्यंत सुरू होईल, टेंडर प्रोसेस वर्क ऑर्डर झाल्यानंतर. तर आपलं आचारसंहिता झाल्यावरती ती ते सुद्धा काम सुरू होईल. तर ते मेन ह्याच्यामध्ये आपण घेतलं आहे की गार्डन जे होणार आहे तर ते आपल्या एकदम नदीच्या काठेने, आपले केजडी आहे त्या नदीच्या काठेने आपण घाट बनवणार आहे. तिकडे एकदम सुंदर पद्धतीने लोकांना बसायला बेंच, म्हणजे एकदम सौंदर्य ह्याच्यामध्ये अठरा कोटी रुपये लाइटिंग लावणार आहे, पाथवे बनवणार आहे. हे सगळ्या ह्याच्यामध्ये लेक रिज्युमिनेशन ह्याला म्हणतात, ह्या ह्याच्यामध्ये ते सगळे आणणार आहे. मग एक तिकडे तलावाच्या बाजूला एक मोठं गार्डन बनणार आहे. गार्डनमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने मुलांना खेळायला काहीतरी, आपल्या वयस्कर लोकांना बसायला, आपल्या यंग महिलांना असेल नाही तर मुलांना रनिंग जॉगिंग ट्रॅक असं काहीतरी विचार करून आम्ही तिकडे काम केलेलं आहे. तर ते सुद्धा एकदम महत्त्वाचं, म्हणजे मला आनंद आहे की केज शहर आता बदल बदलत आहे. म्हणजे रस्ते सुद्धा, गार्डन सुद्धा, आपल्याला एवढं सुंदर एक नाट्यगृह इकडे आज मिळत आहे, क्रीडा संकुल सुद्धा, म्हणजे शहर नक्कीच एकदम चांगल्या पद्धतीने आपण एकत्र मिळून त्याचं चांगल्या पद्धतीने बदल घडवत आहोत. आणि अजून एक गोष्ट आहे की सगळीकडे म्हणजे फक्त केज शहरात नाही, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा, म्हणजे आपल्या जसं काकाजींनी उल्लेख केला की पर्यटन थ्रू धनेगावला आपल्याला चांगल्या पद्धतीने तिकडे सुद्धा एक मोठा प्लॅन करायचा आहे ऑलरेडी. हो, पावनधामाला पावनधाम मंदिराला सुद्धा पर्यटनमधून तीन कोटी रुपये दिलेले आहेत. आजच बसल्या बसल्या आम्हाला आता मेसेज आला, म्हणजे जेव्हा सत्काराचा कार्यक्रम संपला आणि भाषणं होती तेव्हा काकाजींनी मला मेसेज आला की ब गट तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत सुद्धा काकाजींनी उल्लेख केला की आपल्याला काय म्हणतात पैसे भेटले आहेत. म्हणजे तांबेश्वर मंदिर देवस्थान तांबवा इकडे सुद्धा साडेचार कोटी भेटले आहेत. मग आपलं सिद्धिविनायक मंदिर देवस्थान कुंभेफळ इकडे तीन कोटी आणि श्री क्षेत्र बंकटस्वामी नेकनूर इकडे अडिशनल तीन कोटी भेटलेला आहे. तर ते सुद्धा चांगल्या पद्धतीने तिकडचं, म्हणजे I remember कुंभेफळचं सुद्धा आपण खूप वेळा बसून चर्चा केलेली की एकदम सुंदर व्हायला पाहिजे, तिकडे काहीतरी वेगळं आपल्याला करायला पाहिजे की बाहेरचा माणूस जेव्हा इकडे येईल तेव्हा त्यांनी नाव काढलं पाहिजे की अरे कुंभेफळचं देवस्थान एवढं, सिद्धिविनायक ह्याचं देवस्थान एवढं सुंदर होतं. म्हणजे असं कुठलं तरी चांगल्या पद्धतीने काम आपण इथे करणार आहे. तर एक दुसरं मी सांगत होती की जे आपलं पर्यटन थ्रू धनेगावला आपण पैसे आणले आहेत तर तिकडे आपण ऑलरेडी चाळीस कोटी सुद्धा आणलेले आहेत. तर चाळीस कोटीमध्ये त्याचं काम सुरू होणार आहे. चाळीस कोटीमध्ये वीस कोटी आपण धनेगाव धरणासाठी टेक्निकल ज्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी ते वीस कोटी वापरल्या जाणार आहेत आणि अडिशनल जे वीस कोटी येणार आहे आलेले आहेत त्याच्यामध्ये आपण धनेगावचं जे आपलं हे आहे गेस्ट हाऊस आहे जे एकदम खराब झालं आहे त्याचं दुरुस्ती करणार आहे, कंपाऊंड वॉल बांधणार आहे, तिकडे सिक्युरिटीसाठी कॅबिन्स बनवणार आहे. तर सगळ्या पद्धतीने ते तो भाग सुद्धा आतापर्यंत म्हणजे जोपर्यंत आपला मोठा पर्यटनाचा निधी येतो तोपर्यंत त्याचा सुद्धा विचार करून, कारण धनेगाव हे किती महत्त्वाचं ठिकाण आहे आपल्या म्हणजे मांजरा धरण हे किती महत्त्वाचं आहे, तर त्या विचार करून आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा काम करत आहोत. मग आर टी ओची बिल्डिंग सुद्धा आता लोखंडी सावरगावला झालेली आहे. आपल्याला किती आनंद होईल की आर टी ओची बिल्डिंग ही अख्ख्या जिल्ह्यामध्ये कुणी कुठेच नाहीये की स्वतःची हक्काची आर टी ओची बिल्डिंग नाही, असं नाहीच आहे. हे केज मध्ये ही पहिली जिल्ह्यातली बिल्डिंग आहे जी हक्काची आर टी ओची बिल्डिंग आहे. म्हणजे बीडमध्ये तर ते अजून काय म्हणतात भाड्यावरचीच आर टी ओची बिल्डिंग चालते, तर आपल्याला हक्काचं एवढं सुंदर बिल्डिंग बनली आहे आणि त्याच्या बाजूला एवढा चांगला ट्रॅक बनला आहे. म्हणजे आता कसं आतापर्यंत जशी लायसन्स वाटप व्हायची, मी सगळ्या भाषणात उल्लेख करून सांगते की आतापर्यंत आता आपण जिकडे इथे बसले आहेत खूप लोकांकडे फोर व्हीलर लायसन्स आहे, पण किती लोकांनी त्या लायसन्ससाठी एक्झाम दिलेली आहे? <laughs> नाही दिलेली आहे. ही चुकीची गोष्ट आहे. आपण एवढी चांगल्या पद्धतीने मोठे मोठे रस्ते बनतोय, आपलं जे पुढचं जनरेशन आहे म्हणजे आपले जे मुलं बाळं आहेत त्यांना उद्या लायसन्स देताना परीक्षा द्यायला लागायला पाहिजे. म्हणजे त्यांचं सुद्धा एक कुठेतरी गाडीवरचा जो अंडरस्टँडिंग आहे ती बरोबर परीक्षा देऊन दिली की चांगल्या पद्धतीने ते सुद्धा आपल्या रस्त्यावरचे एवढे चांगले रस्ते होत आहेत तिकडे त्यांचा वापर सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल आणि ॲक्सिडेंट्स टाळतील आणि लोकांना त्याचा त्रास नक्कीच होणार नाही. तर हे सुद्धा काय काय गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग जसं काकाजींनी सांगितलं की लाडकी बहीण योजना, ही योजना सुद्धा सरकारने आपल्या काय म्हणतात राज्यात राबवली आहे. ही खूप महत्त्वाची योजना आहे. म्हणजे आपल्या महिलांना कुठेतरी काही कुणाला विचारायची गरज नाही. आपल्या स्वतःचा काय काय महिलांकडे ते किती किती महिलांकडे बँक अकाउंटच नव्हते, या योजनामुळे त्यांचं बँक अकाउंट निर्माण म्हणजे त्यांनी नवीन काढले आणि आपल्याला त्यांना आता काहीतरी दर महिन्याचे पैसे ते आपल्या स्वतःसाठी वापरू शकतात. मग त्याच्या पलीकडे आयुष्मान भारत ही स्कीम आहे ज्याच्याने आपल्याला पाच लाख रुपयापर्यंत वन टाइम आपल्याला हॉस्पिटलमध्ये सोय सवलत मिळू शकते. तर ती सुद्धा सत्तर वयाच्या वर्षा महिला आणि पुरुषांसाठी आहे. मग वयोश्री योजना आहे ज्याचा आम्ही स्वतः वैयक्तिक वयोश्री योजनेसाठी लाडकी बहीणसाठी स्वतः माणसं लावून टीम लावून गाव गावोगावी जाऊन त्यांच्याकडून लोकांकडून फॉर्म भरून घेतले.
ते व्हिडिओ पुन्हा शॉर्ट आउट करायचे का? पुन्हा व्हिडिओ शॉर्ट आउट करायचे का? हां, डायरेक्ट लिमिट जेवढं आहे तेवढंच, पाच दहा मिनिट. नाही नाही, पूर्ण जेवढा आहे
कारण काय होतं ना, खूप पहिल्यापासून म्हणजे हे काही नवीन नाही, पहिला जेव्हापासून आपलं शासन निर्माण झालं तेव्हापासून खूप खूप योजना येतात, पण नाईन्टी पर्सेंट योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही.
ज्याला बघायचं ते बघ. जे आलं नाही तर त्याला पूर्ण बघता यावं.
कारण लोकांमध्ये काय पहिले तर माहिती कमी असते, मग त्याच्यानंतर ते कसं करून कुठले डॉक्युमेंट्स लागतात हे माहीत नसतं, त्याच्यानंतर ते द्यायचं कुठे, कसं करून घ्यायचं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप सारे लोक शासनाच्या योजनापासून वंचित राहतात.
हारूनची पूर्ण हारूनची पूर्ण इज्जत गेली आता. संपलं
म्हणून हा विचार करून आम्ही म्हणजे शासनाचे सगळे योजना लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे शासनापर्यंत पोहोचले पाहिजे. हे सगळं करायला आम्ही म्हणजे आमदार या नात्याने आम्ही सर्वजण इकडे काम करतो. तर नक्कीच जे बाकीचे तर वयोश्रीसाठी सुद्धा तीन हजार रुपये हे आपल्याला सरसकट म्हणजे जे पंच्याहत्तर वयाच्या वरचे महिला नाही तर पुरुष ह्यांना तीन हजार रुपये वन टाईम हे शासन देतं आणि ते सुद्धा उल्लेख काकाजींनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे. तर सांगायचं उद्देश तेच आहे की शासनाचं काम सुद्धा चांगलं चाललं आहे. म्हणून मी आपल्याला कळकळीची आणि आग्रहाची विनंती करते की पुढच्या याच्यामध्ये सुद्धा आपण एकत्र मिळून काम करू. म्हणजे राहिलेले म्हणजे खूप सारे गोष्टी करायचे आहेत आणि जे आतापर्यंत झालेले सुद्धा आहेत सँक्शन करून त्यांची क्वालिटी मेंटेन झाली पाहिजे आणि ते चांगलं झालं पाहिजे. ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये आता कधीही निवडणूक लागेल म्हणून आपण आपल्याच पाठीमागे राहावं आणि आपण मतदान हे भारतीय जनता पक्षालाच द्यावं आणि आपण मिळून पुढच्या याच्यामध्ये राहिलेल्या सगळ्या गोष्टी हाताळायचा प्रयत्न करू. आणि आपण या कार्यक्रमासाठी एवढा उशीर झाला, सगळ्यांना भूक लागली आहे, तरी पण सगळ्यांनी एकदम हसरे चेहरे करून छान पद्धतीने एवढा वेळापासून आपण सर्व वेट करत आहात, म्हणून आपल्या सर्वांचे मी इकडे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आदरणीय ताईंनी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा की आम्ही प्रत्येक जण भगवानपासून आकडे सांगते कामाचे पैसे, पण सगळे आकडे आम्हाला तो कुणाला सांगता आले नाहीत. काही भगवाननी सांगितलेत, काही काकाजींनी सांगितलेत, काही आमदारताईंनी सांगितलेत, काही मी सांगितलेत. पण मला अजून एक तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की आमच्यासोबत गेली पाच वर्ष ही आम्हाला जी विरोध करणारी मंडळी आहे ती सुद्धा आमच्यासोबतच होती महाविकास म्हणजे महायुतीमध्ये. त्यांनी एखादं काम एखादं केज तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी किंवा बीड जिल्ह्यामध्ये एखादं काम आणलेलं प्रस्तावित केलेलं केलेलं आम्हाला.
महाविकास आघाडीचं तीन वर्ष सरकार होत, ती जी मंडळी आज त्यावेळेस त्या पक्षात होती आणि नेते होती, त्यांनी एक काम मतदारसंघात
हो हो नेते होते. एक एक काम त्यांनी सांगायचं की हे काम आम्ही छातीवर हात ठेवायचं आणि ते काम ह्या केज विधानसभा मतदारसंघासाठी आणलेलं आहे असं दाखवायचं, असं आमचं चॅलेंज आहे त्यांना. आणि दुसरा एक विषय असा आहे की सर्वांना एक विनंती करून सांगणार आहे मी की आपले आमचे छत्तीसगडचे आमदार एक दोनच मिनटं बोलणार आहेत. सर्वांनी एक दोन मिनटं त्यांचं ऐकावं आणि त्यानंतर आपण या कार्यक्रमाचा समारोप करणार आहेत. नाश्त्याच्या नंतर सर्वांनी जायचं आहे. मी या ठिकाणी आदरणीय श्रवणजी रणखांब या कार्यक्रमाचे अध्यक्ष, छत्तीसगडचे आमदार यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष समारोप करावा.
बोलो भारत माता की। आज केज विधानसभा में, केज के पावन धरा में एक नया इतिहास रचने जा रहे हैं और आज के इस भूमि पूजन कार्यक्रम में केज विधानसभा के आमदार सम्माननीय नमिता ताई मुंदड़ा जी सहित मंचस्थ सभी सम्मानीय जन और मंच के सम्मुख बैठे सभी नागरिकगण, कार्यकर्ता साथियों, प्रेस मीडिया के साथियों, आप सबका हार्दिक अभिनंदन, स्वागत। आज यहाँ इस केज के पावन धरती में सम्माननीय गोपीनाथ मुंडे जी साहेब सभागृह का भूमि पूजन आप सबके सानिध्य में करकमलों से यह संपन्न किया गया है और इस क्षेत्र के लिए बहुत ही अनुकरणीय अवसर है। इस सभागृह का उपयोग यहाँ के नागरिक, क्षेत्र के नागरिक अच्छे ढंग से इसका उपयोग करेंगे। उनके लिए सुलभ व्यवस्था माननीय आमदार जी के द्वारा कड़ी मेहनत के फलस्वरूप आप सबकी सुविधा के लिए ये सभागृह का स्वीकृति प्रदान किया गया है। और अभी इसके पूर्व हमने माननीय आमदार जी के द्वारा क्रीड़ा परिसर का भूमि पूजन किया गया था और उसमें इस क्षेत्र के युवाओं को, बच्चों को उनके प्रतिभा को निखारने के लिए एक अच्छा अवसर प्राप्त होगा और विभिन्न खेलों में अपना भागीदारी सुनिश्चित करने के लिए अपने अनुकूल खेलों को वो चयन करके जिसमें उनका रुचि है उसे चयन करके उन, उनको एक अच्छा प्लेटफॉर्म मिलेगा। वहाँ हमारे अच्छे जो कोच है जो उनको दक्ष बनाएंगे, उन्हें प्रैक्टिस कराएंगे और अनेक खेलों में भाग लेकर के उत्कृष्ट स्थान प्राप्त करके इस क्षेत्र का नाम रोशन करेंगे, अपने परिवार, समाज में और अपने आप को गौरवान्वित करते हुए उच्च स्थान में जाकर के खेल प्रतिभा का प्रदर्शन करके उत्कृष्ट प्रदर्शन के साथ वो सफलता अर्जित करके कई खेलों में भाग लेकर के पदक हासिल करके इस क्षेत्र का गौरव बढ़ाएंगे। इसके लिए भी अभी भूमि पूजन का कार्यक्रम आयोजित किया गया है।
पाँच करोड़ का वो लागत की खेल मैदान बनाने का, उसे समुचित व्यवस्था देने का भूमि पूजन हुआ है। और यहाँ गोपीनाथ सम्माननीय गोपीनाथ मुंडे जी सभागृह के लिए भी दस करोड़ रुपए का स्वीकृति प्रदान हुआ है, जिसका भूमि पूजन आप सबके उपस्थिति में, सानिध्य में किया गया है। और भी इस क्षेत्र के विभिन्न कार्यों के लिए आप लोगों को बता रहे थे कि दो हज़ार करोड़ रुपए की लागत से विभिन्न ग्रामों में, कस्बों में विभिन्न प्रकार के स्वीकृति मंदिरों का, सामाजिक भवनों का, सड़कों का और अनेक कार्य आपके माध्यम से, आपके मेहनत परिश्रम से, आप सबके सुलभ सुविधा के लिए उन्होंने स्वीकृति प्रदान की है, जिसका विस्तार पूर्वक इस मंच के माध्यम से आप सबको बता रहे थे। ऐसे कार्य के लिए बहुत मेहनत और परिश्रम करना पड़ता है, तब जाके शासन प्रशासन से लाभ मिलता है। जो सक्रिय रूप से समाज की सेवा में, क्षेत्र की जनहित के सेवा में लगातार।
News one Maharashtra.